आज मी तुम्हाला अगदी आपल्या आजीच्या, पणजीच्या, काकी, मामी, मावशीच्या, आईच्या किचनमध्ये घेऊन जाणार आहे. त्यांनी वापरत असलेली पूर्वापार काळापासून चालत आलेली पारंपरिक तांबा पितळेची भांड्यांचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. ज्याच्यामध्ये चहाची किटली आहे, चहाची कपबशी आहे, टिफिन बॉक्स आहे, सुंदर सुंदर डिझाईनच्या हंडा कळशी, पितळेचा कुकर, पितळेच्या हंड्या, इडलीचा कुकर देखील आहे. आणि इथे तुम्ही तुमच्याकडे असलेली जुनी भांडी देऊन नवीन भांडी घेऊ शकता आणि त्यावर तुम्हाला डिस्काउंट देखील मिळणार आहे. काही भांडी इथे किलोवर देखील तुम्हाला मिळणार आहेत. बरंच.
नमस्कार मंडळी, Wow Snehal मध्ये मी स्नेहल आज तुमच्यासाठी अगदी एक वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मी आलेली आहे पुन्हा एकदा Prabhat Kitchenमध्ये. ह्यापूर्वी ह्यांचा व्हिडिओ मी केला होता आणि त्याला तुमच्या सर्वांचा खूप छान असा प्रतिसाद मिळालेला होता. कल्याणमध्ये अत्रे रंगमंदिरच्या समोर असलेल्या या Prabhat Kitchenमध्ये खास लग्न सराईसाठी छान छान अशी तांबा आणि पितळेची भांडी आलेली आहेत. सुंदर असं कलेक्शन आहे, ते आता आपण बघणार आहोत.
इथे येण्यासाठी आपल्याला कल्याण वेस्टला यायचं आहे, ऑटोने बाजारपेठ रोडला यायचं आहे. अगदी 5 मिनिटं लागतात आणि तिथे तुम्हाला आचार्य अत्रे रंगमंदिर दिसेल. तिथून थोडंसं पुढे आलात की महिला मंडळ आहे आणि त्याच्याबरोबर समोर हे Prabhat Kitchen आहे. चला आता आतमध्ये जाऊया आणि यांच्याकडे असलेल्या विविध भांड्यांची रेंज जाणून घेऊया.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आज काय दाखवताय नवीन?
आता नवीन आपल्याकडे आलेलं आहे, समजा हे राईसची हंडी आहे पित्तलमध्ये, आपण व्यवस्थित कलई वगैरे केलेला आहे.
हम्म. अच्छा. अच्छा.
याच्यात आपण बिर्याणी, पुलाव, राईस वगैरे आपण करू शकतो. आणि याला कसं 2-3 साईज आहे.
अच्छा, हा लहान मोठं.
आणि हा हे मीडियम साईज आहे, याच्यात एक साईज छोटी पण आहे आणि मोठी पण आहे.
अच्छा. अच्छा, म्हणजे तीन साईज मध्ये अवेलेबल आहे.
3 साईज आहे त्याच्यात. आणि दुसरा आहे आपल्याकडे हे सिटीवाला इडली कुकर आहे.
वाव, छान,
हा याला पण कलई वगैरे आतून केलेला आहे.
सुरेख.
सोडा हा पूर्ण कलई केलेला आहे आणि एक जाडमध्ये हा जाड वस्तू हो.
अच्छा, पूर्ण कलई केलेलं हे इडली आणि एकदम हा सुरेख जड आहे. दादा, ह्याची काय प्राइस जाते?
हा याची असा प्राइस तो मला डिस्काउंट मधून 5800 बसेल होलसेल प्राइस.
अच्छा, आणि या हंडीची प्राइस काय जाते?
हा अंड्याची प्राइस बसेल तुम्हाला 3200 रुपयाला.
अच्छा,
आणि छोटी साईज पाहिजे तर छोटी पण आहे आपल्याकडे, मोठी पाहिजे तर मोठी साईज पण भेटेल.
तो मोठे पण आहे.
हा दुसरा आहे आपण पित्तलचा कुकर आहे.
कुकर, वाव छान.
हा याच्यात कसा स्टीलचा पण असतो आणि ॲल्युमिनियमचा पण असतो. आपण आता हे नवीन बनवलेलं आहे पित्तलचा, आणि लुक वाईज पण चांगला आहे आणि आतून कलईवर पण केलेला आहे आणि एकदम जड आहे बघा.
अच्छा, पितळेचं, हो सुरेख आहे. अच्छा, कलई केलेलं आहे. हेवी आहे हा कुकर, छान.
हा याच्यात पण तुम्हाला 2-3 साईज भेटेल.
किती लिटरचा आहे हा?
हा याची कॅपॅसिटी 3 लिटर आहे.
3 लिटरचा.
हा याच्यात एक साईज छोटी 2 लिटरची आहे आणि मोठी पाहिजे तर मोठी 5 लिटरच्या पण आहे.
अच्छा, म्हणजे हाही आपल्याला 3 साईज मध्ये अवेलेबल आहे.
हो.
तर ह्या साईजचे काय प्राइस आहे?
हा याची प्राइस आहे तसं तुम्हाला 4800 रुपयाला.
अच्छा, आणि दादा, हे छान असे तवे आहेत.
हा, तव्यामध्ये पण आपल्याकडे 2-3 प्रकार आहे आणि एक असा आहे जो प्लेन मध्ये आहे.
वा. अच्छा.
हा, हे पण हेवी आहे आणि हे
ही काय ह्याला कशी हे डिझाईन?
हे डिझाईन आहे, हे डिझाईन दिसतात आणि हे प्रकार आहे.
अच्छा.
याचा कसा ठसेवाला पाहिजे.
अच्छा, हा ठसेवाला.
हा, ठसेवाला पण आहे आणि हे कसं प्युअर पित्तल असतो, आपण डायरेक्ट गॅसवरती वापरू शकतो याला.
हम्म. अच्छा.
हा.
ह्याला चपाती वगैरे चिटकत नाही ना?
म्हणजे हे कसं नॉनस्टिक नाही आहे, हे पित्तल म्हणून वापरायचे. जसं आपण एल्युमिनियमचा तवा वापरतात तसा नॉर्मल तवा म्हणून वापरायचा याला.
नॉर्मल, हा नॉर्मली जसे तवे असतात तसे. अच्छा.
हा.
आणि हा पण तसाच?
हा हा पण तसंच सेम आहे हे.
दोन्ही दोन्ही चपात्यांचेच तवे आहेत ना?
हो हो, दोन्ही चपातींसाठी आहे फक्त हे.
ह्याचा काय प्राइस आहे आणि ह्याची काय प्राइस आहे?
हा, याची आहे आता समजा 1800 रुपयाला बसेल.
अच्छा, हा. आणि अच्छा.
हा, आणि हे बसेल 2000ला. हा, आणि
आणि दादा, ह्याच्यामध्ये काय अगदी नवीन नवीन डिझाईनचे हे आहेत ना?
हा, हे नवीन डिझाईनचे आहे आपल्याकडे. हंडा कशी आहेत ठसे ठसेवाले.
सुरेख.
पहिले कसं ह्याचं जॉईंट वाले मध्ये मग कसं जॉईंट होतं, आता हे आपण वन पीस मध्ये बनवलेलं आहे आणि क्वालिटी एकदम चांगली आहे, प्युअर एकदम लाल तांबा बघा.
मस्त. अच्छा. छान. अच्छा. सुरेख. आणि ह्याच्यातही तुमच्याकडे खूप सारं कलेक्शन आहे ना?
हा, याच्यात पण कसा 2-3 डिझाईन भेटेल. एक हा पण डिझाईन आहे काजू कतली म्हणून.
वाव, हे छान आहे.
हा.
सुरेख. हे बघा मंडळी, बघू शकताय, खूप सुंदर असं हंडा कळशीचं यांच्याकडे कलेक्शन आलेलं आहे, एकदम नवीन डिझाईन. तर तुम्हाला लग्न सराईसाठी जर कन्यादानात द्यायचं असेल तर इथे तुम्ही नक्की या. ह्याचं काय प्राइस जाते?
हा, हंडा कलसीचे हे बसेल तुम्हाला 2500 पर्यंत बसेल हा.
आणि ह्या ह्या डिझाईनचे?
हा, हे दोन्ही सेम प्राइस मध्ये बसेल, फक्त डिझाईनचा फरक आहे.
2500 पर्यंत.
आपण याच्यातले प्लेन घेतले तर 1700 1800 या रेंजमध्ये बसेल, असं आहे.
अच्छा. अच्छा. आणि ही काय छोटीशी टाकी?
हा, हे तांब्याची टाकी आहे.
वाव, छान.
हा, हे बघा, याच्यात कॅपॅसिटी समजा 5 लिटरची आहे. बाकी याच्यात पण तुम्हाला छोटी साईज आहे, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असं आहे.
अच्छा. अच्छा, म्हणजे ह्याच्यातही सायझेस अवेलेबल आहेत.
हा, सगळे साईज अवेलेबल आहेत म्हणून. आणि प्युअर हा, आणि हे प्युअर तांबा आहे, याला थोडा पण मिक्स वगैरे नाही आहे, क्वालिटी एकदम चांगली आहे.
ह्याची काय प्राइस आहे? अच्छा. हम्म.
हे असं तुम्हाला 2500 पर्यंत बसेल.
हो, छान आहे.
हा, 5 लिटरची आहे.
हे किती, 5 लिटरचे? 5 लिटरचे 2500ला आहे.
काय करायचं?
दादा, ही जी आपण हंडी पाहिली त्याच्यामध्ये ही साईज मोठी आहे ना?
हा, ही साईज एक साईज मोठी आहे आणि ही एक साईज छोटीशी आहे.
आणि ही साईज लहान.
छोट्या बालाला आपण खिचडी वगैरे करतात ना, त्यांच्यासाठी असतो हे.
अच्छा, त्याच्यासाठी आहे.
बघा, आतून कलई वगैरे पण व्यवस्थित एकदम केलेलं आहे.
अच्छा. अच्छा. तर ह्याची साईज काय 1500 ते 4000 पर्यंत आपल्याला मिळेल ना?
मिळेल हो, 1500 पासून स्टार्ट आहे, मॅक्झिमम तुम्हाला 4-4,500 पर्यंत आहे.
पर्यंत मिळेल आणि 3 साईजेसमध्ये अवेलेबल आहे.
हो हो, 3-4 साईज आहेत. आणि दुसरं एकदम हेवीमध्ये आपण बनवलेलं आहे, डीपमध्ये आहेत.
अरे वा, खूप छान आहे, मस्त.
हे आपण स्पेशल बिर्याणीसाठी आपण बनवलेलं आहे.
ओके.
हा, हे बघा, आतून कलई वगैरे केलेलं आहे आणि ग्रीपसाठी याला आपण साईडमध्ये हँडल वगैरे पण लावलेलं आहे आणि मस्त वरून चांगली लीड दिलेलं आहे.
वाव, छान. खास बिर्याणीसाठी आहे. हँडलही दिलेलं आहे आणि वर लीड पण आहे. छान. ह्याचं काय जात आहे अप्रॉक्स?
हा, हे जातं तुम्हाला 3200 रुपयापासून स्टार्ट आहे. त्याच्यात पण तुम्हाला 2-3 साईज भेटेल.
अवेलेबल आहे.
हो हो.
ओके, छान.
तर मंडळी, आता आपण पाहिला इडलीचा कुकर, त्याचप्रमाणे हा प्रेशर कुकर, तवे पाहिले, हंड्या पाहिल्या, हंडा कळशीचं कलेक्शन पाहिलं, तांब्याची टाकी पाहिली. आता आपण बघणार आहोत हा सुंदर असा हा टिफिन डब्बा. दादा सांगा ना ह्याच्याबद्दल.
हा, हे बघा, हे पित्तलचं टिफिन आहे आपल्याकडे. हा, याच्यात कसं पण 2-3 साईज आहे. एक असा 3 खाण्याचे आहे, दुसरं 2 खाण्याचे पाहिजे तर 2 खाण्याचे पण आहे. आणि याला आतून कलईवरा केलेला आहे, एकदम व्यवस्थित आहे आणि डब्याची क्वालिटी एकदम हेवी आहे.
अच्छा, 3 कंटेनर आहेत ना?
हा, 3 कंटेनर आहेत. हो.
अगदी आपला पारंपरिक हा पितळेचा डब्बा आहे. राहू द्या.
हा.
हे बघा, हा एक खालचा कंटेनर आहे, हा मिडल आहे आणि हा वरचा आहे.
आणि हे टीस्पून्स आहेत.
आणि त्याला हे बघा टीस्पून दिलाय, सॉरी, हा त्याला एक स्पून दिलेला आहे आणि तो त्याला ॲज अ लॉक म्हणून त्याचा उपयोग आहे ना.
हा, हो हो, आपण याला लॉक पण करू शकतो आणि आपण जेवायला पण वापरू शकतो. हा,
मस्त आहे. हे बघा, हा असा बंद करायचा आहे आणि त्याच्यानंतर हे बघा ही अशी कडी लावायची आहे.
असं. हा, आणि हे पट्टी लावून आपण याला लॉक करू शकतो.
कडी लावायची.
हा, मस्त कडी लावायचं आणि हे वरती लावायचं याला.
आणि हे कुठे होतं? आणि हे बघा, हे त्याला हे असं लावायचं.
हा.
मस्त आहे बघा, डबा लॉक झाला आणि हा त्याच्यामध्ये हा चमचा आहे.
असा.
सुरेख. ह्याचे काय प्राइस आहे?
हा, याची असा प्राइस आहे 5040 आहे. हे आता डिस्काउंटमध्ये तुम्हाला येईल 2560 रुपये.
अच्छा, वाव. बघा, अगदी मस्त ऑफर ठेवलेली आहे त्याने.
हा
ऑलमोस्ट 50% डिस्काउंट केलेला आहे त्याने.
हा, हे भांड्यामध्ये.
दादा हे काय आहे?
हा, हे आता समजा जे आपण तांब्याचा ग्लास वापरतात ना, हा, हे आपण आता थोडंसं नवीन डिझाईन युनिक बनवलेलं आहे.
अच्छा अच्छा, सुरेख.
बघा,
हे बघा, खालून हे पितळ आहे ना आणि वरून तांबा आहे.
हा आडून पित्तल आहे आणि वरून तांबा आहे. हा,
सुरेख, मस्त. आजकाल ट्रेंड झालेला आहे ना तांब्याच्या ह्याच्यातून पाणी प्यायचं.
तांब्याचं. हा,
मस्त.
आणि हे
आणि हे काय चहाची कप.
कप आणि बशी आहेत.
वाव, सुरेख, मस्तच.
हो.
अगदी पूर्वीच्या काळी असायचे असे कप.
आणि हा, आणि केटली पाहिजे, केटली पण आहे आपल्याकडे.
आणि त्याच्याबरोबर किटली पण आहे. वाव, सुरेख, छानच. तर दादा ह्याचं काय प्राइस जाते?
हा हा, केटलीची प्राइस आहे तुम्हाला 25 रुपयाला येईल. आणि कप बशी पाहिजे हे चांगलावाला तो 750 पर्यंत आहे. बाकी याच्यात अजून पण 2-3 व्हरायटी आहेत.
अच्छा, व्हरायटी येतात का?
हो.
हो का, खूप छान.
हा, हे तांब्याचं माठ आहे आपलं, जे या थोडासा आपण युनिक डिझाईन आणि डिझायनर केलेला आहे. आणि हे कसं माहिती आहे का, हे वन पीसमध्ये आहे, याला एक पण जॉईंट नाही, हे जॉईंट फ्री आहे.
अच्छा. अच्छा, ओके.
हा, आतून पण एक पण जॉईंट वर नाही, बघू शकतो आपण.
अच्छा, म्हणजे पूर्ण अखंड केलेलं आहे.
अखंड वन पीस मधली आहे. याची नलाची क्वालिटी वगैरे एकदम खूप छान आहे आणि लीक प्रूफ आहे आणि प्युअर तांब्याचा नल आहे.
अच्छा, सुरेख आहे. हे बघा, याला नळ पण हा असा तांब्याचा आहे.
हा
ह्याची काय प्राइस जाते अप्रॉक्स?
हा, याची प्राइस असं तुम्हाला 3000 पासून स्टार्ट आहे. बाकी आपण याचं कसं कलर्स व्हरायटी, हा याच्यात दुसरे पण कलर्स आहे आणि व्हरायटी पण आहे.
स्टार्ट आहे. आणि सुरेख असं त्याला लीड पण दिलेलं आहे. खूप छान आहे.
दुसरे अजून डिझाईन पाहिजे तर अजून हा बघू शकता बघा.
थांबा, हे बघा, इथे दुसरे डिझाईन थांब ना इथे.
याची बघा, याच्यात असा प्राइस आहे, कंपनीची प्राइस आहे 11,500 प्राइस आहे. तर तुम्हाला डिस्काउंट करून समजा 7,500पर्यंत येईल. आणि याच्यात कसा 2-3 कलर आहेत आणि दुसरा व्हरायटीज छोटी मोठ्या आहेत. आणि याच्यात मीडियम रेंजमध्ये पाहिजे तर हे असं आपल्याकडे पण आहे.
आणि थोडासा वेगळा शेप पण आहे ना ह्याच्यात.
हा, सेप पण वेगळा आहे आणि हे थोडा कमी रेंजमध्ये येईल.
अच्छा
2500 पासून स्टार्टिंग रेंज आहे माठामध्ये.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडे 2500 पासून ते मॅक्झिमम किती आहे?
हा, बाकी आपण मॅक्झिमम 8,000पर्यंत आहे, 8,000-8,500पर्यंत आहे.
8,000 पर्यंत आहे. म्हणजे घेऊ त्याची क्वालिटी आहे, लोएस्ट पण आहे, हायेस्ट पण आहे.
हा
हाही शेप बघू शकताय, सुरेख आहे. ही एक पॅटर्न तुम्ही बघू शकाल.
हा
हाही अगदी छोटासा कॉम्पॅक्ट आहे.
हा, हे पण कॅपॅसिटी याची 8 लिटरची आहे, लेकिन हे पण वन पीसमध्ये आहे.
अच्छा, 8 लिटर आहे. ओके, हे बघा, हाही वन पीस मध्ये आहे, अखंड पीस आहे.
हा, अखंड आहे, हा विदाऊट जॉईंट आहे. हा हा, तो पण अखंडच आहे.
हा पण अखंड आहे का? हे बघा, खूप छान आहेत.
हा
आणि हाही एक सुरेख आहे माठ, मस्त.
हा हम्म,
हाही एक आहे, मस्त आहे.
हम्म.
ह्याची किती कपॅसिटी आहे?
हा, याची तसं 10 लिटर कॅपॅसिटी आहे. हा, हे आपल्याला 2500 पर्यंत येईल. आपण अजून दुसऱ्या व्हरायटी, चांगली व्हरायटीमध्ये पाहिजे असेल तर हे 3500, 4000, 5000 आपण घेणार तसं आहे त्याच्यात.
अच्छा अच्छा, म्हणजे 2,500 ते 8,000 पर्यंत तुमच्याकडे छान छान असं कलेक्शन आहे.
हा, व्हरायटी आहे ते. हो.
दादा, ते स्टील पण आहे का?
हा, इथे स्टीलमध्ये पण व्हरायटी आहेत. हे ठोकेवाले आहेत.
वाव. अच्छा,
हा
एक स्टीलचं पण ह्यांच्याकडे आहे.
हा, हे बघा. हा, हे बघा.
सुरेख, मस्त आहे,
हे ठसेवाल्याची डिझाईन आहे. याच्यात तुम्हाला प्लेन पाहिजे तर प्लेन पण भेटेल आणि साईज तुम्हाला छोटी मोठी आहे त्याच्यात.
मस्त. हे पण मला वाटतं 10 लिटर असेल.
हा, याच्यात 10 ते 12 लिटर पाणी बसतात बघा.
हो, नक्कीच. छान. ह्याचं काय जातं प्राइस?
हा, याचे तुम्हाला सम 1200 पासून स्टार्ट आहे. याच्यात पण 1400, 1600, 1800 या रेंजमध्ये भेटेल.
घेऊ तसं. अच्छा, घेऊ तसं.
हा, हे बघा.
ओके.
हा, हे बघा, हे तुपाचं भांडा आहे आणि आतून कलईवर पण केलेलं आहे.
अच्छा
हा, याच्यात पण कसं तुम्हाला 2-3 साईज भेटेल. हे मीडियम साईज आहे, याच्यात एक साईज छोटी पण आहे आणि मोठी पण आहे.
अच्छा, मोठे पण आहे.
हा, हे 450 पासून स्टार्टिंग रेंज आहे याची.
स्टार्ट आहे. ओके, छान.
हो.
हा, हे पित्तलचे पलटे आहेत.
अच्छा,
याच्यात तुम्हाला पण साईज छोटी किंवा मोठी पाहिजे असेल तर छोटी आणि मोठी पण दोन साईजमध्ये अवेलेबल आहे.
मिळू शकतात.
आणि एक असं कडशी पाहिजे, कडशी पण आहे.
Wow, हे छान आहेत.
हा
सुंदर चमचे आहेत बघा ह्यांच्याकडे.
हा, हे बघा, भातासाठी आहेत आणि हे तळण्यासाठी झारा आहेत.
भातासाठी आहेत, डाळीसाठी, भाजीसाठी, तळण्यासाठी झारा आहेत.
आणि हे वुडन हँडल मध्ये पाहिजे तर वुडन हँडल मध्ये पण आहेत.
आणि अच्छा, आणि ह्याला बघा असं वुडन हँडल पण आहे आणि साधे आपले स्पून पण आहेत.
हा, साधे स्पून नाश्त्यासाठी पण आहेत.
अच्छा, आणि तडका पॅन आहेत का?
हा, आणि ह्याच्यात हा तडका पण आहे.
छान.
याच्यातून तुम्हाला 2-3 साईज अवेलेबल आहेत.
आणि हे पण कलई केलेले आहेत ना.
हा, आतून कलई केलेला आहे.
आणि हे बघा, बघू शकताय, हे बघा सुरेख ठोक्याचा हा तडका पॅन आहे.
हा,
ही मोठी साईज आहे आणि ही छोटी साईज आहे.
ही छोटी साईज आहे. हा
दादा, ह्याचं काय प्राइस जाते?
हा, याची तुम्हाला 750 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा
बाकी याच्यात तुम्हाला 2-3 साईज आहे आपल्याकडे.
अच्छा. तांब्याचा हा जार आहे, हे बघा सुंदर विविध अशा कलर तांब्याच्या बॉटल्स तुम्ही बघू शकताय. हे बघा, भरपूर सारं कलेक्शन आहे इथे यांच्याकडे तांब्याच्या बॉटलचं, जार्सचं. दादा, आता मला मसाल्याचे डबे दाखव ना.
हा, हे बघा, हे मसाल्याचे डब्बा आहेत. हा एक मीडियम साईज आहे, छोटी साईज आहे. हे आपण मंदिरात पण वापरू शकतो हळदी कुंकूसाठी आणि मसाला डब्या म्हणून वापरू शकतो.
म्हणजे सर्वात छोटी साईज आहे ना?
सर्वात छोटी साईज आहेत आणि याच्यात मोठी साईज पाहिजे तर हा मोठी साईज पण आहे आपल्याकडे.
अच्छा, किती 7 कंटेनर आहेत ना?
हा, हे 7 वाटीवाले आहेत आणि याच्यात एक असा ठस्सेवाले आहेत आणि याच्यात हा ठोकेवाले आहेत.
अच्छा, ठोकेवाले ना. हां,
आणि याच्यात प्लेन पाहिजे तर प्लेन पण आहे आपल्याकडे.
तर प्लेन पण मिळतात. अच्छा
आणि दुसरा अजून एक डिझाईन आहे आपल्याकडे, हे चौरसमध्ये, स्क्वेअरमध्ये.
अच्छा, Wow, छान,
आणि हे वाटेलला कलईवर पण केलेलं आहे.
सुरेख.
हा, हे बघा.
तर मंडळी, हा बघा स्क्वेअर मध्ये हा मसाल्याचा डब्बा आहे.
हा हा, हे बसेल तुम्हाला 2500 रुपये पासून स्टार्ट आहे.
ह्याचं काय जात आहे अप्रॉक्स? अच्छा, ह्याच्यात साईज आहे का? हीच साईज आहे?
हा, याच्यात साईज पण आहे. हे 6 वाटीचे, 4 वाटीवाले पण आहेत आणि 9 वाटीच्या पाहिजे तर 9 वाटीवाला पण आहे त्याच्यात. असं 2-3 साईज आहेत अवेलेबल.
अच्छा अच्छा.
हो,
तर हा स्क्वेअर मध्ये आहे, हा राऊंड मध्ये आहे.
राऊंड मध्ये आहेत
राऊंड मध्ये आपल्याकडे हे बघा एक लहान साईज मिळेल, मीडियम मिळेल आणि मोठा मिळेल.
आणि मोठी साईज.
मोठ्याचे काय जाते प्राइस?
हा, मोठ्याचं तुम्हाला जाईल प्राइस हे समजा 2500 रुपयेपर्यंत जाईल.
2500 पर्यंत जाईल.
बाकी अजून जाड आणि हेवी पाहिजे तर 2800 3000 पर्यंत पण आहे.
अच्छा, खूप छान आहे कलेक्शन.
हा, हा बघा, हे पित्तलचा चपातीसाठी डब्बा आहे आपल्याकडे. हे ठस्सेमध्ये पण आहे आणि डिझायनर पाहिजे असं वरून डिझाईन असतात ते पाहिजे ते पण आहे आपल्याकडे.
अच्छा अच्छा अच्छा, ओके, छान.
एक मीडियम साईज आहे आणि याच्यात छोटी साईज पाहिजे छोटी पण आहे, मोठी पाहिजे मोठी पण आहे. याच्यात समजा स्टार्टिंग रेंज 1200 पासून स्टार्ट आहे.
1200 पासून आहे. खूप छान.
1200 पण
सुरेख, छान आहे. छोटे डब्बे.
हा, हे पित्तलचे डबे आहेत. हे आपण कसं छोटे आणि हेवी आपण बनवलेलं आहे. त्याच्यात कसं आपण मंदिरात पण वापरू शकतो, देवाजवळ जवळ.
अच्छा. ओके, देवासाठी. हा, घरी पण काही आपण ठेवू शकतो किंवा कोणाला काही गिफ्ट म्हणून पण देऊ शकतो.
हा, आणि परत आपण घरी पण किंवा किचनमध्ये काय पण आपण भरून ठेवू शकतो, गिफ्ट म्हणून पण वापरू शकतो. आणि याच्यात कसं पण 2-4 साईज अवेलेबल आहे आपल्याकडे.
अच्छा, हा छोटा आहे का?
हा, हे 600 पासून स्टार्टिंग रेंज आहे असा.
अच्छा, छान आहे, सुरेख आहेत.
हे बघा, याच्यात 3-4 साईज अवेलेबल आहे.
हा बघा, 3-4 साईजेस अवेलेबल आहेत.
हा, मोठा 3-4 साईज आहे.
लहान आहे, मीडियम आहे, मोठा आहे. आणि छान असे त्याला ठोके केलेले आहेत. हे बघा, सुंदर डिझाईन आहे, मस्त, एकदम छान. पारंपरिक जसे आपल्या आई आजी मावशीकडे असायचे तसे डब्बे आहेत. सुरेख ना. पितळेची पातेली दाखव ना.
हा, हे बघा, हे पित्तलचे पातेलीचा सेट आहे आपल्याकडे. असं तुम्हाला सेट पाहिजे तर सेट पण घेऊ शकतो. सिंगल सिंगल पाहिजे तर आपण सिंगल सिंगल पण देऊ. आणि याच्यात कसं हे ठसेवाले आहे, हेवी क्वालिटीचे आहे.
ओके, अच्छा.
आणि याच्यात प्लेन पण असतात, प्लेन पाहिजे तर प्लेन पण भेटेल. हे थोडासा हा हे कलई केलेलं आहे आणि एकदम जाड आहे.
आणि कलई केलेले आहेत ना?
हे बघा, याच्यात तुम्ही साईज बघू शकतो.
आणि हे वजनावर असतं काय, कसं असतं, का पीसवर मिळतं?
नाही, हे आपण पीसवर भेटेल तुम्हाला.
अच्छा,
हा, हे बघा, याच्यात साईज आहेत भरपूर.
ओके.
हे बघा, आणि यापासून अगर समजा तुम्हाला मोठे पाहिजे असेल 2 किलो 3 किलो प्रसादासाठी ते पण मिळेल आपल्याकडे.
तर तेही मिळतात. ह्याचं काय जातं लहानची प्राइस?
550 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा
बाकी आपण घेणार तसा आहे त्या रेंजमध्ये अवेलेबल आहे.
अच्छा.
हा
आणि दादा हे काय सॉसपॅन?
हा, हे पित्तलचा सॉसपेन आहे. आपण चहा वगैरे किंवा कॉफी वगैरे करू शकतात.
हो,
आणि आपण कलईवर पण लावलेला आहे.
अच्छा.
आणि याच्यात पण तुम्हाला साईज भेटेल. हे मीडियम साईज आहे आणि याच्यात छोटी पाहिजे छोटी पण आहे आणि मोठ्या पाहिजे तर मोठे पण आहेत.
हो का, लहान. अच्छा,
हे पण 850 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
खूप छान. स्टार्ट आहे, खूप छान.
हो. हा, हे बघा, हे पित्तलचे हाती आहे आपल्याकडे, प्युअर पित्तलचे आहे आणि एकदम भरू आहे. असं हे पोकळणा आहे.
अच्छा, पोकळ नाही.
हा, आणि याच्यात तुम्हाला साईज पाहिजे, तुम्हाला साईज पण 2 1.
गजलक्ष्मी ना?
हा, हे गजलक्ष्मी आहे. आणि याच्यात साईज तुम्हाला भेटेल, छोटे साईज आणि मोठ्या साईज भेटेल.
हे बघा, हे बघा, हे बघा, गणेशजी आहे.
हा हा
असं खूप छान वर्क केलेलं आहे त्याच्यावर. हे बघा, गजंत लक्ष्मी बोलतात त्याला, गजलक्ष्मी. आणि हे ठेवल्याने आपल्या घरात बरकत येते ना, लक्ष्मी येते.
हो,
देवाऱ्यात ठेवू शकता किंवा घरात हॉलमध्ये ठेवू शकतो.
हॉलमध्ये ठेवू शकतो. तुम्हाला साईजेस पाहिजे तर साईज पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हे मीडियम साईज आहे, याच्यात छोटे साईज पाहिजे छोटे पण आहे आणि मोठी साईज पाहिजे तर मोठी पण भेटेल. असं.
अच्छा, काय ह्याचं प्राइस आहे?
हा, असा आपण हे जो मोठी साईज आहे असा हे 4,500-5 हजारापासून स्टार्ट आहे. बाकी छोट्या साईजमधून 400, 500, 700 मध्ये पण भेटेल.
अवेलेबल आहे.
हा, इलेक्ट्रिक.
तांब्या का हंडा कळशीमध्ये इथे तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळते.
हा.
तुम्ही तुमच्या चॉईसने हे हंडा कळशी घेऊ शकता. हे या शॉपमध्ये असलेल्या सर्व भांड्यांविषयी माझ्या व्यवस्था छान माहिती दिली, त्याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या दुकानासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तरी आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल. जर आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.